नमस्कार. आम्ही रचनाकारच्या चंदेरी मुलाखत या उपक्रमात मी आभा निवसरकर आपण सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत हरहुन्नरी कवयित्री डॉक्टर प्रभा मुजुमदार. प्रभाताई नमस्कार आणि शुभकामना.
नमस्कार आणि आभा धन्यवाद या संधीसाठी आणि मायमावशी समूहातील सर्व विद्वज्जनांचं मी स्वागत आणि अभिवादन करते आणि या समूहात सामील होऊ शकण्याचा मला खरोखर आनंद आणि अभिमान आहे.
तर प्रभाताई, आम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायचंय आपल्या पारिवारिक पृष्ठभूमीबद्दल, तर त्याबद्दल आम्हाला काही सांगा.
हो, आमचा मूळचा इंदूरचा परिवार आणि आई वडील आणि आजी आणि आम्ही 6 भाऊ बहीण असा हा परिवार होता. अगदी साधारण आर्थिक परिस्थिती, पण वडिलांचा आधीपासून म्हणणं होतं की मी जास्ती शिकू नाही शकलो, पण माझ्या मुलांना मी शक्यतो शिक्षण देईन. तर म्हणून आम्ही सर्व भाऊ बहिणांनी शिक्षणासाठी खूप श्रमही घेतले आणि चांगलं केलं सर्वांनी अभ्यासामध्ये. तर असं हे बदली होत राहत होती म्हणून आमचे शाळा, कॉलेज, विश्वविद्यालय सुद्धा बदलत राहिले. पण नव्या ठिकाणी जाऊनही थोडा परिश्रम करून तिथे आपली ओळख बनवली, मिसळून गेलो.
वा. आणि डॉक्टर, पण तुम्ही मेडिकल डॉक्टर म्हणजे चिकित्सक नाही आहात, तर मग हे डॉक्टर तुम्हाला कुठल्या क्षेत्रात मिळालेलं आहे ही PhD उपाधी?
हो, मी गणितात PhD केलं आहे. गणित आणि विज्ञान माझ्या आवडीचे विषय होते. त्या काळी खूपच क्वचित मुली गणिताच्या वर्गात असायच्या, पण तरीही माझा हट्ट होता गणित आणि विज्ञान घ्यायचा. आणि स्नातक मध्ये मी विक्रम विश्वविद्यालयामध्ये प्रावीण्य यादीत तिसरा आणि परास्नातक मध्ये विश्वविद्यालयात सर्वप्रथम राहिले. आणि नंतर मी PhD करण्यासाठी भोपाळच्या मौलाना आझाद प्रौद्योगिकी महाविद्यालय, ज्याला आता NIT Bhopal म्हणतात, तिथे गेले.
वा वा. आणि मग गणितानंतर तुमचा जो कार्यक्षेत्र राहिला, म्हणजे PhD गणितात केल्यानंतर तुम्ही कुठलं क्षेत्र कार्यासाठी निवडलं? कारण गणिताला अनेक शाखा आहेत, तर तुम्हाला कोणतं कार्यक्षेत्र आवडलं?
मला थोडं चॅलेंजिंग पाहिजे होतं, म्हणजे थोडं आव्हान मिळेल असं, म्हणून मी ONGC Dehradun येथे सामील झाले, असिस्टंट डायरेक्टर रिझर्वायर म्हणून, सहाय्यक निदेशक रिझर्वायर ज्याला म्हणतात. आणि तेव्हापासून माझं मध्य प्रदेशही सुटलं आणि देहरादून नंतर मी अनेक प्रांतात गेले.
तर गणित, ONGC आणि कविता ह्याचं <laughs> म्हणजे गणित आणि ONGCचं सांगड तर लवकर बसलं आणि ते तुमचं कार्यक्षेत्र असल्यामुळे, पण कविता ह्याच्यात केव्हा आणि कशी आली?
<laughs> खरं तर शाळा कॉलेजमध्ये मी सुरू करून दिलं होतं, कारण आधीपासूनच मला म्हणजे जे मी वर्गामध्ये उत्तर वगैरे देत होते तर तो आत्मविश्वास आणि वाचन पाहून मला शिक्षक लोक संमेलनात बोलायचं सांगत होते. तर शाळेमध्ये मी प्रत्येक कविता, वादविवाद सर्व स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे आणि मग नंतर आपलं भाषण किंवा निबंध थोडं चांगलं व्हावं यासाठी वाचनालयात जाऊन कवितांची ओळी किंवा कोट्स असं सुरू झालं. मग तिथून वाचनाची सवय झाली आणि थोडं लिहायचाही प्रयत्न केला. पहिली कविता मी सुभद्रा कुमारी चौहानच्या झांसी की राणीशी प्रेरणा घेऊन देशभक्तीची लिहिली आणि ती शाळेच्या स्वातंत्र्य समारोहात वाचली.
वा.
ती माझी पहिली कविता होती.
तर ती तुम्हाला अजून पाठ आहे?
नाही, माझी शाळा आणि महाविद्यालयाची ही एकही कविता राहिलेली नाही माझ्या बरोबर.
अच्छा, अच्छा, हरकत नाही. तर आम्हाला खूप आवडेल कविता तुमची ऐकायला. तर तुमची पुस्तकही प्रसिद्ध झाली आहेत, याबद्दल तुम्ही काही सांगून एखादी कविता सादर करा.
हो, माझी पहिला कविता संग्रह बऱ्याच उशिरा आला, कारण मी जसं सांगितलं की माझ्यामध्ये म्हणजे MSc नंतर माझा खूप मोठा व्यवधान आला होता. नंतर नोकरी आणि नवं कुटुंब, मुंबईत दोघा मुलांचं बरोबर नोकरी, घराची तारांबळ, तर बऱ्याच वर्ष मी लिहू नाही शकले. पण जेही शक्य होतं थोड्याफार ओळ्या लिहून त्या मी एका फाईलमध्ये टाकत गेले. नंतर 2003 मध्ये थोडी निवांतीने मी त्या सगळ्या कविता पूर्ण केल्या आणि त्यात थोड्या नवीन कविता जोडून पहिली पुस्तक माझी 2003 मध्ये झाली. आतापर्यंत 4 कविता संग्रह माझे प्रकाशित झाले आहे आणि 5वं आत्ता बोधी प्रकाशनाखाली आहे.
वा.
हे 4 पुस्तकं आहे. पहिलं अपने अपने आकाश, दुसरं तलाशती हूँ जमीन, अपने हस्तिनापुरों में आणि सिर्फ स्थगित होते हैं युद्ध, पाचवं नकारती हूँ निर्वासन, हे बोधी प्रकाशनात.
नका. वा.
तर आता आम्हाला कोणची सुंदर कविता ऐकायला मिळते?
हो, नक्की मी प्रयत्न करीन. पहिली कविता है पहचान. मैं अपने वृत्त से निष्कासित एक बिंदु हूँ. मैं अपने वृत्त से निष्कासित एक बिंदु हूँ, एक अलग थलग तारिका अपनी निहारिका से दूर. सदियों पहले गुरुत्वाकर्षण के दबाव का निषेध किया था मैंने, आज तक उसकी कीमत चुका रही हूँ.
क्या बात!
सदियों पहले गुरुत्वाकर्षण के दबाव का निषेध किया था मैंने, आज तक उसकी कीमत चुका रही हूँ. प्रकाश और ऊर्जा से, समय के नियत अंतराल से, जीवन और गति से वंचित कर दी गई हूँ. अपनी ही शर्तों पर इतने विराट अंतरिक्ष में अपना परिचय ढूंढ रही हूँ.
वाह! पर कविता के अंतरिक्ष में आपका परिचय किसी का मोहताज नहीं है.
दूसरी कविता.
आप बहुत सुंदर कविता लिखते हैं, खूपच सुंदर कविता. हाँ.
हाँ, धन्यवाद. दूसरी कविता है जड़ें जिंदा हैं. उग आती हैं जब भी मन की चट्टानी पथरीली कठोर जमीन पर थोड़ी सी नर्म दूब. उग आती है जब भी मन की चट्टानी पथरीली कठोर जमीन पर थोड़ी सी नर्म दूब, जिंदा हो जाता है तब अपने जीने का एहसास. जब भी गिद्धों, बाजों और चीलों के कब्जाए आकाश से उड़ उड़ कर लौट आती है नन्ही सी एक चिड़िया, मेरे स्वप्न फिर बादलों में तैरने लगते हैं. समर्पण और समझौतों की अंधी गहराती सुरंगों के भीतर से उम्र दर उम्र गुजरते हुए जब भी सुलगी है मेरे भीतर हल्की सी चिंगारी, उजास की वही छोटी सी किरण लौटा कर लाई है मेरा खोया हुआ वजूद.
वाह!
उजास की वही छोटी सी किरण लौटा कर लाई है मेरा खोया हुआ वजूद. बिखरे विश्वासों और आस्थाओं का आलोक, जिंदा होने का अटूट एहसास भी.
क्या बात! क्या बात! प्रभाताई, जेव्हा तुम्ही कविता लिहिता म्हणजे तर कधी असं झालंय का की जवळपासच्या घटनांमुळे तुम्ही इतक्या व्यथित झाला किंवा इतक्या आनंदित झाला की त्याच्यातून एक कुठली तरी कविता निर्माण झाली?
आभार.
असं एकदम तर नाही सांगता येणार, पण मनामध्ये राहतात गोष्टी. म्हणजे आपला जेही घडतं आपल्या समोर, आपल्या लोकांबद्दल किंवा आपले स्वतःचे अनुभव, तत्क्षणी बहुतेक माझ्या नाही लिहितात, पण मनामध्ये त्याचा ठसा जरूर उमटलेला असतो. म्हणजे पुष्कळदा कित्येक वर्षानंतर काहीतरी जुनं आठवतं आणि कविता आजची लिहिलेली आहे, पण मग असं वाटतं की ही कविता तर 10 वर्ष आधी लिहायला हवी होती, असं होतं बऱ्याचदा.
तर अजून एक कविता आम्हाला ऐकायला आवडेल.
एक कविता है, मौसम. शहर रातों रात बदल जाता है किसी उजाड़ वीरान बस्ती में. शहर रातों रात बदल जाता है किसी उजाड़ वीरान बस्ती में. वातावरण पर कुहासे की परत सी जमी हुई, सरसराती हवा, पत्ते दहशत से कांपते हुए, किसी आक्रांता ने रौंद डाला है धरती को. सरसराती हवा, पत्ते दहशत से कांपते हुए, किसी आक्रांता ने रौंद डाला है धरती को. रोशनी खत्म हो गई है, रोशनी खत्म हो गई है, झुटपुटे में छायाएं रेंगती हुई. बच्चों ने बंद कर दिया है आंख मिचोली खेलना. बच्चों ने बंद कर दिया है आंख मिचोली खेलना. माओ के आंचल में सहमे दुबके हुए. बंद हो गया है पार्क की बेंचों पर लोगों का बतियाना. अब यहाँ कोई किसी का स्वागत नहीं करता. अब यहाँ कोई किसी का स्वागत नहीं करता. दरवाजे पर पड़ती है थापें, पहले धीमी फिर तेज होती हुई. हथियार बंद लोगों का गिरोह दाखिल हो जाता है. पड़ोस से कोई नहीं आता बार बार बुलाने पर. सब अंधे हो गए हैं, सब बहरे हो गए हैं, सब अंधे हो गए हैं, सब बहरे हो गए हैं. चीखें दीवारों को चीर कर गूंजती रहती हैं देर रात तक. लोगों की फुसफुसाहटें कमरे से बाहर नहीं आ पाती.
क्या बात है.
अशा कितीदा अशा दहशतमध्ये राहण्याची आपली अशी वेळ येते आणि बऱ्याचदा असं झालं आहे की असे अनुभव आपल्याला येत राहतात. मी गुजरातमध्ये राहिले आहे, आसाममध्ये, म्हणजे असे बरेच अनुभव आहे की आपण खरोखर इतक्या मोठ्या समूहात राहूनही कधी कधी वाटतं की आपण एकदम एकटे आणि असुरक्षित आहे.
खरंय, खरंय.
<clears throat> मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही सांगितलं आपल्या परिचयात की पुस्तकं वाचण्याची खूप आवड होती, तर कुठला लेखक किंवा कुठला कवी असा आहे किंवा कुठली कवयित्री अशी आहे जी तुम्हाला खूप आवडते आणि तुम्हाला असं वाटतं की मी असं लिहिलं असतं तर किती बरं झालं असतं?
असे बरेचसे, मी रतलामला होती, मी आपलं परास्नातक रतलाम कॉलेजूनच केलं आहे. तर त्यावेळेस आमच्या इथे हिंदी विभागामध्ये देवताले सर असायचे आणि त्यांनीही बरीच मला कविता वाचनाची आणि आणखीनही म्हणजे साहित्याची पुष्कळ त्यांनी मला संधी दिली वादविवादासाठी, कविता वाचनासाठी. त्यांचं साहित्य म्हणजे चमत्कृत करता पुष्कळदा. बऱ्याचशा वस्तू त्यावेळेस तर मुळीच नव्हत्या समजत, तेव्हा तर मला माहिती नव्हतं की हे एवढे मोठे कवी आहे, कारण मी तर एक विज्ञानची गणिताची छात्रा होते. पण आता म्हणजे कळतं की त्यांच्या त्या संधीचा उपयोग आणखीन करायला हवं होतं. पण आजच्या पण परिदृश्यामध्ये म्हणजे आपण बघतो तर बरेच कवी आहे जे आपल्या म्हणजे समकालीन समस्या म्हणायचं किंवा आपलं जे वेळ, आपली जी प्रासंगिकता आहे आणि ज्या आपल्या म्हणजे आजचे आव्हान आहे असं लिहिणारे खूप मोठा म्हणजे आता एक परिदृश्यामध्ये खूप मोठा आहे वर्ग याचा. आणि अजूनही जसं काही नावं घ्यायचे म्हणजे नरेश सक्सेनाच्या कविता खूप प्रभावित करतात. अनामिकांच्या खूप प्रतिकात्मक अशा असतात. आणि जुन्या वाचल्या म्हणजे महादेवी वगैरे तर खूप गूढ साहित्य आहे त्यांचं. त्यांचं गद्यलेखनही खरं तर खूप शिकण्यासारखं आणि म्हणजे भाषा वगैरेची जी एक समज असती त्याचं आहे. तर असे बरेच आजच्या परिदृश्यामध्ये असे बरेच लेखक आणि कवी आहे ज्यांनी खूप प्रभावित केलेलं आहे. आणि हे आनंदाची ही बाब आहे की बरेचसे युवा लेखक आणि म्हणजे एकदम तरुण कवी असे खूप येतात ते आजच्या परिदृश्यामध्ये, तर त्यांनाही मी वाचते.
वा, छान. आणि मराठीकडे तुमची वाटचाल कधी झाली आहे का, म्हणजे मराठी लेखनाकडे? किंवा कारण आपण आपली मातृभाषा मराठी असल्यामुळे थोडस काही ना काही विचार जे आपले आहेत ते कधी असं होतं का की मराठीतच येतात, मग ते हिंदीत नाही येत, असं कधी झालंय का तुमच्या बरोबर?
हो, तसं फार कमी झालं. म्हणजे काय की घरी आईचा आग्रह होता की आम्ही मराठी बोलायचं, पण आमच्या म्हणजे जसं मी म्हटलं बदलीसाठी आम्ही एवढ्या लहान लहान आणि दूरस्थ क्षेत्रांमध्ये गेलो की तिथे वातावरण मुळीच नव्हतं. तर आम्ही हिंदीमध्येच, आणि हिंदी पण काय म्हणजे प्रत्येक भागाची वेगळीच हिंदी असते, असं शुद्ध हिंदी सर्वदूर नाही. तर त्याचंच आणि शाळेमध्ये सुद्धा तर वाचन आधी तर हिंदीतच जास्ती झालं, नंतर महाविद्यालयात जाऊन थोडं इंग्रजी सुरू केलं आणि मराठी वाचन तर मी बऱ्याच नंतर सुरू केलं. आता मला बरंच आवडतं मराठी वाचन आणि मायमावशी समूहात तर येऊन वाटतं की खरोखर किती छान साहित्य मराठीमध्ये, म्हणजे आपल्या समूहाचे लोक किती छान लिहित आहेत.
समृद्ध.
पण मी तेवढं वाचन केलं नाही मराठीमध्ये आणि म्हणजे खूप असं बोलायची किंवा लिहायची पण मला मराठीमध्ये सवय नाहीये.
<laughs> कधी बरं.
<laughs>
दुसरं मला हे विचारायचं होतं की जेव्हा तुम्ही कविता लिहिता, कविता लिहायची सुरुवात होते, जेव्हा एक विचार तुमच्या डोक्यात येतो, तेव्हा ते तुम्ही तेव्हाच्या तेव्हाच लिहून काढता की त्याला म्हणजे कधी असं होतं की आज विचारायला चला आता नंतर लिहू?
हो, असं आधी बरंच व्हायचं की मी लिहू नाही शकायचे. म्हणजे तुम्ही कुठे बाहेर आहात ऑफिसमध्ये किंवा लोकलमध्ये, बसमध्ये, असं फार व्हायचं. पण मी हे बघितलंय की मनामध्ये ठेवलं तर पुष्कळदा 2-4 दिवसांनी आपण बसलं पेन घेऊन तर ते नक्की येतात त्या लाईनी, असं शक्य नाही होत. बऱ्याच दिवसानंतर कधीतरी परत ती ओळ आठवती आणि आपल्याला वाटतं अरे हो, त्या दिवशी आपण विचार केला होता. पण आता आपल्या जवळ हे म्हणजे सगळ्या सोयी आहे, आपल्या हातात मोबाईल असतो, तर आता हे जास्त सोपं झालं आहे की जेव्हाही मनामध्ये काही आलं तर कमीत कमी त्या 2 ओळी तरी लिहून ठेवून दिल्या.
बरोबर.
तर आता मी हे जास्ती करते, पण आधी शक्य नाही झालं, बऱ्याचदा असं नाही झालं. आवाज नाही येते.
तर मुलाखत संपवायच्या आधी माझी अशी इच्छा आहे की तुम्ही तुम्हाला आवडणारी तुमची एखाद दोन कविता ऐकवा आणि आम्हाला आवडेल.
नक्की. या माझ्या नव्या कविता आहे आणि माझ्या नव्या संग्रहामध्ये येणार आहे. खरं तर स्थलांतरण हे माझा अनुभव म्हणजे लहानपणाचाही आणि आमचं ONGC मध्येही.
हो.
तर या क्रमावर मी 5-6 कविता या संकलनात येणार आहे, या संग्रहामध्ये. त्याचीच मी 1-2 अशी कविता वाचते स्थानांतरण वर.
हर बार एक अनजान शहर यूं ही चुपचाप दाखिल हो जाता है मेरे भीतर और गहरे उतरता जाता है अनजाने में. अपनी ही प्रकृति के अंश बनते जाते वहां के मौसम के मिजाज, परिवेश और परिदृश्य. हवा में घुला संगीत सुकून अथवा तनाव मन की स्थिति को निर्धारित करता है. मेरे भीतर की मशीन उसी ढर्रे में कभी तेज तो कभी सुस्त रफ्तार. एक अरसे के बाद सहकर्मी नहीं रहते, सहकर्मी ही. समझ आ जाती है उनके माथे पर की चिंताएं, सलवटें, उमंग और रोष, ईर्ष्या, प्रतिस्पर्धा, खुदगर्जी के बावजूद साझा दुख और सुख. यहां तक कि बस अथवा ट्रेन के सफर में या गलियारे पर से गुजरते चेहरे तक जुड़ जाते हैं स्मृतियों के तहखाने में. अतीत नहीं होता है अतीत, वर्तमान के हर पल के भीतर मौजूद रहता है वह अपने पूरे वजूद के साथ.
वाह वाह वाह.
आणि याचीच एक आणखी आहे स्थानांतरण पर. घर से बाहर जाने पर एक लंबे अरसे तक साथ चलता था घर. घर से बाहर जाने पर एक लंबे अरसे तक साथ चलता था घर. साथ ही बने रहते थे अपने. महसूस होता था संबंधों का ताप, साझा सुख दुख, चिंताएं, ख्वाहिशें. बारी बारी छूटते गए रोजमर्रा के बहुत से एहसास. बेदखल होते गए खामोशी के साथ नितांत अपने. बेदखल होते गए हम खुद भी अपने ही लोगों की परिधि से. बेदखल होते गए हम खुद ही अपने लोगों की परिधि से. परिचय के विस्तार के बावजूद मजबूत होता गया अकेलेपन का घेरा, असुरक्षा का एहसास. तलाशती हूं अब मिट्टी, हवा, पानी और धूप में परिचय के रंग, गंध और स्वाद, आसमान में जाने पहचाने आकार. किसी एक बिंदु के सापेक्ष अपनी उपस्थिति को दर्ज करना चाहती हूँ. आभार.
क्या बात! वाह वाह वाह. स्थानांतरण आणि नेहमी ट्रान्सफर होण्याचं जी एक पीडा आहे ती खूपच
हो.
दाटून आली आहे या दोन्ही कवितांमध्ये. वा, खूपच सुंदर प्रभाताई, तुमच्याशी गप्पा मारून खूप मजा आली आणि पुन्हा आपण नक्की भेटू आणि अनेक धन्यवाद.
मलाही.
नमस्कार सर्वांना, आभार आणि सप्रेम नमस्कार.